आपका
बोला लवकर बोला, प्रश्न विचारा कोणतरी एकाने. काय
रेडी रोल.
रेडी?
सर, आपण आज हा मेळावा आयोजित केलेला आहे, काय सांगाल यावर?
आपण बघितलं असेल की इथे आलेल्या प्रत्येक समाजाचे प्रतिनिधी आणि मंचावरचे प्रतिनिधी यांनी यांची मागणी करत असताना ओबीसींवर होणारा अन्याय आम्ही सहन करणार नाही हे ठामपणे सांगितलं. आजचा आमचा मेळावा झाला, याच्या अगोदर शांततेने एक मोठा मोर्चा झाला, पण याच्या अगोदर मोर्चे पण होतील, उग्र निदर्शनं पण होतील. मागे जरांगे पाटलांचा जेव्हा मोर्चा झाला तेव्हा आम्ही शांततेने आमचं मत मांडलं गेलं, त्यावेळेला खळबळ उडाली. पण याच्यानंतर आमचा मोठा मोर्चा असेल, तो कदाचित उग्र असेल, पण आम्ही कधीही कायदा हातात घेणार नाही एवढं ठामपणे सांगतो. आणि आमची एकच मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण गरीब आहेत त्यांना मिळावं, पण ओबीसी किंवा कुणब्यांमधलं कुठलंही आरक्षण न घेऊ नये आमची मागणी आहे. आणि यासाठी म्हणून खरं आरक्षण द्यायचं असेल, समाजातला खरा घटक शोधून काढायचा असेल, इम्पेरिकल इम्पेरिकल डाटा गोळा केला गेला पाहिजे. आणि इम्पेरिकल डाटासाठी सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे जात निहाय जनगणना झाली पाहिजे, जी ब्रिटिशांनी केलेली एकोणीसशे एकतीसला बिहारने केली, आता ती जात निहाय जनगणना करून त्याची प्रॉपर आकडेवारी, खरी आकडेवारी जनतेसमोर आली पाहिजे आली पाहिजे असं आमचं ठाम म्हणणं आहे.